नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवरती आणि अजित कदम एकशे पंच्याण्णव या इन्स्टा I डीवरती मी अजित तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. तुम्हाला समोर सुंदरी दिसतेस, कसा वाटतोय पॅच काळा बांडा आणि आता सुंदरीचं जे रूप आहे ते कसं वाटतंय? बऱ्याच लोकांच्या कमेंट यायला लागल्या की तिला खुराक काय चालू आहे, कितवा महिना आहे, गाभण गेली का नाही, भरली का नाही. तर त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. तर तिला मी सांगू इच्छितो, हिला आता दहा महिने पूर्ण झालेले आहेत, अकरावा महिना चालू आहे आणि माझ्या छातीच्या हाईटला तिची हाईट लागते. वजन तीनशे प्लस झालेलं आहे. तर आपण येणाऱ्या पंधरा वीस दिवसामध्ये तिला ए आय करणार आहे. मांस पण चांगला करते. पाचव्या महिन्यापासून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ती हिटवर येत होती. एकवीस दिवसाला तिचा रिपीट हिट येत आहे. आणि आत्ता सीमन आपण तिला ए बी एसचं भरणार आहे. आणि दुसरी गोष्ट खुराकामध्ये म्हटलं तर आता तिला जसं तिसऱ्या महिन्यापासून मी प्रत्येकाला सांगतो की खापरी पेंड तिला चालू आहे, याच्या व्यतिरिक्त आपण दुसरं कुठलं खुराक तिला वापरलेलं नाही. आणि दूध पाच महिने दिलेलं होतं, पाच महिन्यानंतर आपण तोडलं. तोडताना थोडं कणकीचे गोळे थोडे चालू होते पंधरा दिवस, कारण पूर्ण तब्येतीची खालावू नये म्हणून. आणि आता एकदम व्यवस्थित आहे. तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. नवीन बदल म्हटलं, इकडे बघ, इकडे बघ सुंदरे. नवीन बदल म्हटलं तर थोडी ताकद जास्त असल्यामुळं बरीच आपदा करते आमची, त्याच्यामुळे तिला येसन घातलेली आहे. मोरकी नाही ठेवलेली, कारण तोंड असतानाच तिचा आकोड असल्यामुळं मोरकी ठेवलेली नाही. बाकी तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. पहिल्यामध्ये आणि आतामध्ये काय डिफरन्स वाटतोय ते पण सांगा. एकदम व्यवस्थित झालेली, लांबी पण एकदम चांगली झालेली आहे. कोब्यावरती पूर्ण ते जर अशी सपशेल उभा राहिली तर खूप लांब तुम्हाला दिसून येईल. <clears throat> सड जर पाहिजे म्हटलं तर खालून सड पण बघू शकता तुम्ही. सडामध्ये अंतर एकदम अशी टपोरी सड आहे तिची, चारी सडामध्ये अंतर आहे. तर एकदम अशी पहिल्यासारखी देखणी झालेली आहे. मध्यंतरी दोन महिने व्हिडिओ नसल्यामुळे बऱ्याच लोकांचं कन्फ्युजन झालं होतं की सुंदरी आहे का विकली. तर त्यांच्यासाठी सांगतो की तिचा कलर चेंज व्हायला लागल्यामुळे आपण ते व्हिडिओ बनवलेले नव्हते, तेवढे दोन महिन्यात स्टॉप होते. आता कशी वाटते कमेंटमध्ये सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फॉलो करा.